एकदा वाहतुकीतून मोठा दिलासा देणारा प्रकल्प जो आहे मुंबई कोस्टल रोड धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचं आज नरिमन पॉईंट कडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे सव्वा सहा किलोमीटरचा तो आज अमरसन्स आणि हाजी अली या ठिकाणी ओपन झाला आहे त्याचा जवळपास सव्वा सहा किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल जसा वरळीकडून मुंबईकडे जाणारा नऊ किलोमीटरचा टनेल आपण ओपन केल्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळाला आणि लोकांनी देखील त्याबद्दल स्वतः बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील ट्विट केलं इतर लोकांनी त्याबद्दल एक धन्यवाद दिले की बाबा वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा वाहतूकदारांना मिळालेला आहे तसाच आजही सव्वा सहा किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो, जो काही आपला कोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये सव्वा किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो काही आपला पोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल त्यामुळे मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे त्याचा एक पहिला टप्पा आपण अगोदर केला दुसरा टप्पा आपण आता करतोय तिसरा टप्पा जुलैमध्ये मोठ्या प्रमाणावर कोणती दूर होईल आणि ज्या वाहतुकीला प्रवासाला जेवढा वेळ लागत होता अगदी आता किती मिनिटात आपण जातो आपल्याला पूर्ण आठ मिनिटामध्ये आपण जातो सर मरीन ड्राईव्ह आणि अगोदर किती लागत होता चाळीस मिनिट पन्नास, पन्नास मिनिटात अगोदर मरीन ड्राईव्ह ते हजी अलीपर्यंत चाळीस ते पन्नास मिनिटं लागत होते आता केवळ आठ मिनिटामध्ये हा प्रवास लोकांना होतोय ही फार मोठी दिलासा देणारी हा दिलासा देणारा प्रकल्प आहे त्यामुळे मुंबई महापालिकेचे कमिशनर त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा एल एन टीने मांडलाय या एल एन टी कंपनी त्यांच्या टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो वेळेमध्ये दे, हे सगळी काम आणि याच्यामध्ये अतिशय अत्याधुनिक अशा फोर वन थ्री सेव्हन वर समोरून विचारलं काय प्रॉब्लेम आहे कुठे आहात तुम्ही त्यामुळे अशी ही सगळी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा टेक्नॉलॉजीचा वापर करून हा टनल आपण केलेला आहे सगळी सिस्टीम जी आहे ती सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा टेक्नॉलॉजी का तो वापर करून हा टनल अपन के सुविधाजनक होगा आपको भी बहुत सुविधाजनक होगा सब पत्रकारों को जल्दी जा सकते हैं अभी आज जो धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज पोस्टल रोड का एक टनल नौ किलोमीटर का काम्बे की तरफ वो खोल दिया था ये दूसरा टप्पा दूसरा फेज है सवा छः किलोमीटर का ये अपना हाजी अली और अमरसंस यहाँ ओपन हो जाएगा और जुलाई महीने में वो वर्ली तक ओपन हो जाएगा बहुत ही एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके ये टनल किया है ये कोस्टल हाईवे किया है चालीस से पचास मिनट पहले लगते थे अभी केवल आठ मिनट में ये जो प्रवास है हो जाएगा झालाय रस्त्यांचा विस्तार पण होतोय आणि मंत्रिमंडळाचा विस्तार बांद्रावली सिलिंग कनेक्ट करण्याची प्लॅनिंग जाएगा